जिसका भी फोर व्हीलर है तुरंत गाड़ी निकालिए, गाड़ी टो हो रहा है. जिसका भी फोर व्हीलर है तुरंत गाड़ी निकालिए, गाड़ी टो हो रहा है.
आता आवाज तरी वाढवलाय, याच्या आधी आवाज वाढवलेला नव्हता.
जिसका भी फोर व्हीलर है तुरंत गाड़ी निकालिए, गाड़ी टो हो रहा है.
माईक काय ते माईक का?
जिसका भी फोर व्हीलर है तुरंत गाड़ी निकालिए, गाड़ी टो हो रहा है.
हो, तर बघ बघ.
साहेब, मराठीमध्ये अनाउन्समेंट का नाहीये?
मीच बघतो आता काय आहे.
नाही नाही, मला मराठीतली अनाउन्समेंट का नाहीये हे सांगा.
हो या.
तुमचा आवाजही ऐकू आला नव्हता, आता आवाज जरा तरी वाढला.
मॅडम, तुम्ही जिथे होतात ना तिकडे तेवढं लांब आहे ती.
मराठीमध्ये अनाउन्समेंट का नाही? मराठीमध्ये अनाउन्समेंट का नाही मला एवढं सांगा. आता बदलू नका, आता तुम्ही काही करू शकत नाही.
बदल बदलायचं नाहीच आहे त्याच्यामध्ये.
जे काय आहे ते.
जिसका भी फोर व्हीलर है तुरंत,
त्यांनी आता आवाज वाढवला, आता सेटिंग चेंज केलं, इतक्या वेळ हे काही नव्हतं.
अहो मॅडम, तुम्ही तेवढा लांब होता, तुम्हाला कसं ऐकायला जाईल? तुम्ही गाडी, मला सांगा, गाडी जवळ तुम्ही असतात ना तर काही प्रॉब्लेम नव्हता.
बाहेर लोक बसलेले आहेत, दुसरी लोक आहेत. मराठीमध्ये अनाउन्समेंट का नाही हे सांगा मला.
मराठीमध्ये तुम्ही आता तुम्हाला केलेलं आहे, मला सांगा, तुम्ही तेवढ्या लांब, तुम्हाला कसं ऐकायला येईल?
मराठीमध्ये अनाउन्समेंट का नाही हे तुम्ही मला सांगा. महाराष्ट्रामध्ये मराठी का नाही हे तुम्ही मला सांगा. इथे काम करणारी लोक हिंदी भाषिक आहेत. माझी गाडी उचलली, मी दोन मिनिटासाठी बाजूला गेले होते आणि या माणसांनी मला सांगितलं, हे जे कोणी आहे तिथे आता ऑन ड्युटी, की भाषेचा काय संबंध, असं कुठे सांगितलंय की मराठी वापरलं पाहिजे.
जिसका भी फोर व्हीलर.
आणि आता ते सेटिंग चेंज करतायत. म्हणजे गव्हर्नमेंटकडनं झालेल्या सगळ्या चुका चालतात, किंवा मग त्यांना मी आल्यानंतर त्यांनी फाईन मारला, ह्याच्या आधी त्यांनी फाईन मारला नाही. म्हणजे ह्यामध्ये सुद्धा ब्लॅक गोष्टी होतात. आणि यांचं असं म्हणणं आहे की गरज नाहीये, भाषेचा संबंध नाहीये.
मॅडम, गरज नाही ना, आपण आपण लांब होतात तुम्ही.
महाराष्ट्रामध्ये जर महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटकडे काम करणाऱ्या लोकांकडनं जर आम्हाला हे ऐकायला मिळतं की इथे भाषेचा संबंध नाही, तर महाराष्ट्रामध्ये मराठीची गळचेपी होणारच ना, जर असे भरलेले असतील ऑफिसर तर.
मॅडम, तुम्ही लांब होता, तुम्हाला.
जो प्रश्नच नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या पहिलं. समोर जी गाडी होती, एक गाडी तर अजून आहे इथे, अजून एक गाडी होती, त्यांनी बसून पळवाट काढून घेतली. अमराठी माणसांना इथं सोडलं तर इव्हन आम्हाला पण अमराठी माणसं इथे ठेवली जातात.